ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बँक ऑफ महाराष्ट्र बिद्री शाखेचा सेवा केंद्रामध्ये पैसे भरण्याचा सक्तीचा सल्ला निंदनीय, मनसे तालुका अध्यक्ष अशोक पाटील. बिद्री येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत ग्राहकांना थेट पैसे जमा न करता सेवा केंद्राचा सक्तीचा सल्ला देण्यात आल्याने ग्रामस्थात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकारावर मनसेचे तालुका अध्यक्ष अशोक पाटील यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
पाटील हे स्वतः पैसे भरण्यासाठी बँकेत गेले असता 10,000 रुपयांच्या आतील रक्कम सेवा केंद्रात भरण्याचा आग्रह कर्मचाऱ्यांनी धरला. मात्र या संदर्भात कोणतेही शासन परिपत्रक नसल्याचे त्यांनी स्पष्ट करत बँक ऑफ व्यवस्थापनाला जाब विचारला. बँकेत सीसीटीव्ही व सुरक्षा व्यवस्था असतानाही ग्राहकांना असुरक्षित सेवा केंद्राकडे ढकलणे हे अयोग्य असल्याचे ते म्हणाले. यावेळी काही महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे फुकट मिळतात अशी उद्धट वागणूक मिळाल्याची तक्रारही त्यांनी नोंदवली. ग्राहकांचा सन्मान राखणे हे बँक कर्मचाऱ्यांचे पहिले कर्तव्य असून अशा हलगर्जीपणामुळे विश्वास डळमळीत होतो, असे पाटील यांनी सांगितले. पुढे सुधारणा न झाल्यास मनसे आपल्या पद्धतीनं आंदोलन करेल, असा इशाराही त्यांनी दिला. MAHANKARYA NEWSसाठी बिद्रीहून युवराज पाटील.
जय महाराष्ट्र. मी आज बँक ऑफ महाराष्ट्र शाखा बिद्री ह्या शाखेमध्ये मी पेमेंट भरायला होतो. ऑलरेडी मला 8,000 मला भरायचे होते खात्यावरती आणि मी ज्यावेळेला कॅशियरकडे गेलो त्यावेळेला मला कॅशियर काय म्हटले की साहेब, 8,000 कनेक्शन इथं भरून घ्यायचं नाही, हे बाहेर आमचे आधार सेवा केंद्र लावले, म्हणजे त्यांचं काय सेवा केंद्र बाहेर तिथं भरा आणि 8,000 तर भरा. अशा पद्धतीने जर इथं आम्हाला म्हणजे इथं गर्दी होती, याच्या माध्यमातून आम्ही थांबवू नये. मला जी आणि 8 दिवसापूर्वी फक्त लोकांना आम्ही सांगितलं आहे. तर हे महाराष्ट्र बँकेसारख्या ठिकाणी हा भ्रष्टाचार चालू आहे अशा पद्धतीने की आज अधिकारी काहीच कामं नाही, निवांत आहेत अधिकारी, तरीसुद्धा हे पैसे आमचं भरून घेतलं, फक्त मला हे बाहेर भरा सांगितलं. तर याच्यासाठी अशा पद्धतीने जर वागत असतील तर ते येत्या 8 दिवसामध्ये बँक ऑफ महाराष्ट्र शाखा बिद्री ह्या ठिकाणी आम्ही स्वतः धरणे आंदोलन करणार आणि मनसे स्टाईलनं ज्या पद्धतीनं 10,000च्या आत रक्कम असेल त्यांनी भरून घ्यायलाच पाहिजे. तसं जर ह्यांच्यामध्ये नाही झालं तर मी ते 8 दिवसामध्ये धरणे आंदोलन करेन, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.